अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं दीर्घायुष्य मिळू दे, राहिलेलं आयुष्य तुम्हाला आरोग्यदायी जाऊ दे आणि तुम्हा सर्वांना सुख समाधान आनंद मिळू दे असं मी स्वामीचरणी प्रार्थना करते. बघा, आपल्या आयुष्यात नेहमी आपल्या घरातलं वातावरण चांगलं असेल, आपल्या घरात कुठल्या अडचणी नसतील, आपल्या घरात काहीही संकट नसेल तर आपलं जीवन सुखी समाधानी होतं. समजा आपल्या काही भाऊबंदकीमध्ये, नातेवाईकामध्ये काही कारणास्तव इस्टेटीसाठी, प्रॉपर्टीसाठी किंवा नवरा बायकोंच्या भांडणासाठी, अजून काही कारणास्तव आपल्याकडे जर कोर्टामध्ये केसेस चालू असतील, खूप वर्ष कोर्टामध्ये आपली केस चालू आहे, त्या केसचा निकालच आपल्याला मिळत नाही, आपल्या बाजूने लागत नाही, जज असू द्यात, सरकारी वकील असू द्यात, ते आपली दाद घेत नाहीत. त्यासाठी मी आज तुम्हाला एक अगदी एक 2-3 उपाय सांगणार आहे. हे उपाय जर तुम्ही केले तर तुम्हाला कोर्टामधल्या केसमधून मुक्ती मिळेल, तुमची केस लवकर संपेल आणि तुमच्या बाजूनं निकाल लागेल. बघा, आपण काय करायचंय, मंगळवारच्या दिवशी, जर मंगळवारी करायचं आहे आणि मंगळवारच्या दिवशी आपल्याला करायचं आहे, हनुमान मंदिरात मंगळवारी जायचं. एक मंगळवार करा, 2 मंगळवार करा, 3 मंगळवार करा, तुम्हाला कोर्टाचा निकाल लागत नाही तोपर्यंत तुम्ही हे केला तरी चालेल. 1 किंवा 2 मंगळवारी केला तर. पण माझं तर म्हणणं वैयक्तिक असं आहे की एक 3-4 मंगळवारी तुम्ही 5 मंगळवारी करावा. कारण का, 5 मंगळवार सलग करा, तुम्हाला 100% फरक पडेल. कारण कसं आहे, आपण लगेच तूप खाल्लं की आपल्याला रूप मिळत नाहीये, त्यासाठी आपल्याला कष्ट हे घ्यावे लागतात. तर त्यासाठी हा उपाय जो आहे हा कमी खर्चातला आहे. हा उपाय तुम्ही घरच्या घरी वस्तूतला तुम्हाला करायचा आहे. तर बघा, मंगळवारी हनुमानाच्या मंदिरात जायचं आणि जाताना एक लिंबू, 5 लवंगा, म्हणजे लिंबू जो असतो ना त्या लिंबूमध्ये 5 लवंगा खोचायच्या. ती अखंड न तुटलेली न फुटलेली अशी लवंग पुढं फुल असतं ती घ्यायची आणि त्या लवंगा त्या लिंबूमध्ये खोचायच्या. त्यानंतर बघा, 2 बुंदीचे लाडू घ्यायचे, सिंदूर आणि एक पानाचा विडा आणि एक चमेलीच्या तेलाचा दिवा. जो दिवा तुम्ही घेणार आहे तो मातीचा घ्या, कणकेचा घ्या चालेल. शक्यतो मातीचा घेतला तर खूप चांगला, परंतु तिथेच ठेवून यायचे आपल्याला. कणकेचा बनवून घेतला तर बिना मिठाची कणिक मळायची आहे आणि त्या कणकेचा दिवा बनवून सुद्धा तुम्ही घेऊन जाय. त्यामध्ये तुम्ही वात घालू शकता किंवा कलाव्याच्या दोऱ्याची वात घालू शकता. हे सगळं साहित्य आपण हनुमानाच्या मंदिरात घेऊन जायचं आणि हे आपण त्या मंदिरात हनुमानाच्या चरणाजवळ अर्पण करायचं. आणि त्यानंतर बघा, तो लिंबू जो आहे तो आपण तिथे आपला त्या हनुमानांच्या जवळ तिथले कोण पुजारी भटजी कोण असेल त्यांच्याकडून तुम्ही परत मागून घ्यायचा, नसतील तर तुम्ही स्वतः तो लिंबू उचलून घ्यायचा, सिंदूर पण उचलून घ्यायचं आणि त्यानंतर तो लिंबू जो आहे तो तुम्ही ही सगळ्या वस्तू तुम्ही अर्पण केल्यानंतर तुम्ही एक महत्त्वाची गोष्ट हनुमानाला प्रार्थना करायची, जे काय तुमच्या अडचण आहे ती बोलायची आणि त्यानंतर तो लिंबू तुम्ही उचलून घ्यायचा, सिंदूर उचलून घ्यायचं आणि त्या लिंबूवर ते सिंदूर टाकायचं आणि तो क्लॉकवाईज म्हणजे घड्याळाच्या काट्याप्रमाणे गोल फिरवायचा, असा 7 वेळा आपल्या डोक्यावरून फिरवायचा आणि हनुमानाला प्रार्थना करायची, हे हनुमंता, हे मारुतीराया, माझ्या ज्या कोर्ट कचेरीच्या केस चालू आहे ती लवकर निकालात लागू दे, त्याचा निकाल लवकर लागू दे, माझी सगळी अडचण तुम्हाला दिसते, तुम्ही बघताय आणि त्या अडचणीतून मला लवकर मार्गात त्या अडचणीतून मला मार्ग दाखवा आणि मला त्या अडचणीतून बाहेर काढा असं म्हणायचं. आणि तो लिंबू जो आहे तो तुम्ही एखाद्या चौकामध्ये टाकायचा. हे पहिला उपाय. त्यानंतर बघा दुसरा उपाय कसा असतं, तुमचा मंगळ जर खराब असेल, तुमचा मंगळ ग्रह जर खराब असेल तर तुम्हाला कोर्ट कचेरीच्या केसेस तुमच्या आयुष्यामध्ये घडत असतात. तसंच शनीसुद्धा तुमच्या खराब असेल तर कोर्ट कचेरीच्या केसेस घडतात. काय होतं बघा, शनिवारी आपण काय करायचं, एक तांब्या पाणी घ्यायचं, त्यात साखर घालायची, तांब्याचा तांब्या भरून घ्यायचा, त्यामध्ये थोडीशी साखर टाकायची आणि हे पाणी पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचं आणि तिथं उभं राहून तुम्ही ज्या इष्टदेवतेला म्हणता, दत्त महाराज असू देत, स्वामी समर्थ असू देत, कुलदैवत कुठलं, तुम्ही ज्या देवतेला मानता त्या देवाला स्मरून प्रार्थना करायची आणि त्या पिंपळाच्या झाडासमोर उभं राहून तुम्ही आपल्या इष्टदेवतेला, ज्या देवतेला मानता त्याला उभं राहून प्रार्थना करायची, तुमची अडचण बोलायची, तुमची कोर्ट कचेरीची केस कशासाठी चालू आहे ते बोलायचं आणि त्यातून लवकर माझा निकाल लागू दे, केस माझ्या बाजून होऊ दे असं प्रार्थना करायची आणि आपण घरी निघून यायचं. त्यानंतर तिसरा उपाय जो आहे तो बघा, कालिका देवीच्या मंदिरात हा उपाय करायचा आहे. तुमच्या जवळपास कालिका देवीचं मंदिर असेल तर खूप चांगलं, नसेल तर तुम्ही हा उपाय तुमच्या इच्छेनं करू शकता. पण जर तुम्हाला खरंच रिझल्ट पाहिजे असेल, तुमच्या आयुष्यामध्ये कोर्ट कचेरीची केस चालू आहे, प्रॉपर्टीसाठी केस चालू आहे, नवरा बायकोंच्या घटस्फोटासाठी केस चालू आहे, त्यासाठी आपल्याला निकाल लवकर मिळत नाही आहे, हा जज जे तुमचे सरकारी वकील असतात ते तुम्हाला दाद देत नाही, त्यासाठी हा उपाय करायचा आहे. हा उपाय मंगळवार, शुक्रवार, शनिवार, रविवार या दिवशी करायचा आहे. काय करायचं बघा, 100 ग्रॅम काळे उडीद घ्यायचे, 5 लवंग, 1 लिंबू, थोडा कापूर हे मंदिरात कालिका देवीच्या अर्पण करायचे आणि तुम्ही कालिका देवीला प्रार्थना करायची. जे काय तुमची अडचण आहे ती तुम्ही त्या देवीसमोर बोलायची आणि त्याबरोबर तुम्ही ते जे काय आहे एक पांढरा कागद घ्यायचा, त्यावर आपलं नाव, गोत्र आणि तुमचा प्रॉब्लेम लिहून त्या कागदाची घडी घालून त्याला कलाव्याच्या दोऱ्याने गुंडाळायचे आणि कालिका देवीच्या चरणाजवळ अर्पण करायचे. काय काय साहित्य बघा, कालिका देवीच्या मंदिरात जायचं, 100 ग्रॅम उडीद डाळ, 5 लवंग, 1 लिंबू, थोडा कापूर, एक पांढरा कागद घ्यायचा, त्यावर आपलं नाव, संपूर्ण आपलं गोत्र आणि तुमच्या काय अडचणी आहे, तुमचा प्रॉब्लेम काय आहे तो त्या कागदावरती लिहायचा. आणि हे सगळं साहित्य, तो पांढरा कागद जो तुम्ही लिहिलेला आहे त्याला कलाव्याच्या डोळ्यांना बांधायचं आणि त्यानंतर तुम्ही ते काय करायचं, आपल्या कालिका देवीच्या मंदिरात देवीच्या समोर अर्पण करायचं. आणि त्यानंतर तुम्ही स्वतः जाता आलं नाही तर तुमच्या घरातल्या कुठल्याही कुटुंबानं हे केलं, कुटुंबातल्या सदस्यानं केलं तरी चालेल. त्यानंतर बघा, शनिवारी एकदम महत्त्वाचा आणि एकदम जालिम उपाय आहे. जर तुमच्या प्रॉपर्टीसाठी अडचण असेल, वर्षानुवर्षे केस कोर्टात चालू असेल तर हा उपाय तुम्ही नक्की करा. ॲस्ट्रॉलॉजीनुसार हा उपाय माझ्या मनाचा नाही आहे, हा उपाय ॲस्ट्रॉलॉजीनुसार आहे, तर तुम्ही नक्की करा. शनिवारी शिव मंदिरात जायचं आणि शिवलिंगाच्या पिंडी शनिवारी शिवमंदिरात जायचं आणि मोहरीच्या तेलानं रुद्राभिषेक करायचा. हा प्रत्येक शनिवारी तुम्ही 3 शनिवारी हे करायचं. काय करायचं बघा, शनिवारी शिवमंदिरात जायचं, मोहरीच्या तेलानं रुद्राभिषेक करायचा. तिथं जो गुरु असतो त्याला सांगायचं आम्हाला मोहरीच्या तेलानं रुद्राभिषेक करायचा. ते करतात, ते 101 रुपये, 251 रुपये काय असतील त्यांची जे काय म्हणतात त्याला, जी त्यांची दक्षिणा असतात ती घेतील. हे तुम्ही त्यावेळेला करायचं. त्यानंतर बघा प्रदोष तिथी म्हणजे प्रदोष तिथी म्हणजे हा महादेवाचा वार आहे. प्रदोष तिथी दिवशी 1.5 अखंड न तुटलेले न फुटलेले अखंड 1.5 किलो तांदूळ, पांढरं कापड 1.5 मीटर किंवा 2 मीटर ते आणि एक 4x4चा कागद घेणे, त्या कागदावर कुंकून स्वस्तिक काढणे आणि हा कागद घडी घालून त्या पांढऱ्या कागदावर तांदूळ जे किलो 1.5 किलो तांदूळ घेतले, 1.5 किलो तांदूळ घेतले ते तांदूळ त्या पांढऱ्या कापडावर ठेवायचं. 4x4चा कागद आहे त्यावर तुम्ही कुंकून स्वस्तिक काढलेलं असतं ते कागद ठेवायचा आणि त्याला कलाव्याच्या दोऱ्याने बांधायचं आणि शिवलिंगावरती अर्पण करायचं. कलाव्याच्या दोऱ्यानं बांधून तुम्ही हे गाठोडं बघा काय करायचं, एक 1.5 किंवा 2 मीटर कापड घ्यायचं, 1.5 किलो तांदूळ अखंड घ्यायचे, एक 4x4चा कागद घ्यायचा, त्या 4x4च्या कागदावरती स्वस्तिक काढायचं, त्याला दोन्ही बाजूनं दंड काढायचं, हे स्वस्तिक कुंकूनच काढायचं आणि हे कागद घडी घालायचा आणि हा कागद त्या पांढऱ्या कागदावर तांदूळ ठेवायचे, त्याच्यावरती हे स्वस्तिक काढलेला कागद घडी घालून ठेवायचा, त्या कागदाला कलाव्यानं गुंडाळायचं आणि त्यानंतर हे गाठोडं तुम्ही कलाव्याच्या दोऱ्यानंच बांधायचं आणि हे शिवमंदिरात शिवलिंगावर अर्पण करायचं, आपली अडचण बोलायचं, आपली अडचण सांगायचं. हे कधी करायचं? प्रदोष काळ, ज्या वेळेला प्रदोष काळ असतो त्यावेळेला शिवमंदिरात जाऊन हे करायचं. हे असे छोटे छोटे कोर्ट कचेरीसाठी उपाय तुम्हाला करायचे आहेत. बघा अजून एकदा सांगते, तुमच्या आयुष्यात कोर्ट कचेरीच्या केसेस असतील तर तुमचं मनस्वास्थ्य चांगलं नसतं, तुम्हाला मानसिक तुमची स्थिती बिघडलेली असते, पैसा तुमचा खर्च होत असतो, कोर्टात वकिलांना जाण्या येण्याला वेळ जातो. ह्या सगळ्या गोष्टीतून मुक्तता म्हणून हे छोटे छोटे जे मी उपाय सांगितले ते तुम्ही करायचं. बघा शनिवारी शिवमंदिरात मोहरीच्या तेलानं रुद्राभिषेक हा 3 शनिवारी. त्यानंतर प्रदोष तिथीच्या दिवशी म्हणजे प्रदोष असतो, कॅलेंडरमध्ये लिहिले असतं प्रदोष, तर सोमवार असू दे, बुधवारी असू दे, शनिवारी असू दे, ज्या वेळेला प्रदोष असेल त्या दिवशी 1.5 किलो अखंड तांदूळ, 2 मीटर कापड घ्यायचं, त्या 2 मीटर कापडवर ते तांदूळ ठेवायचे, एक 4x4चा कागद घेऊन त्याच्यावर स्वस्तिक काढायचं, ते कागद घडी घालून त्या तांदळावर ठेवायचा आणि ते गाठोडं तुम्ही कुंकून स्वस्तिक काढलेला कागद, त्या पांढऱ्या कापडावर तांदूळ, तांदळावर तो कागद ठेवायचा आणि कलाव्याच्या दोऱ्यानं ह्या कापडचा तांदूळ घातलेला गाठोडं बांधायचं आणि हे गाठोडं तुम्ही शिवलिंगाच्या मंदिरावरती अर्पण करायचं. त्यानंतर हनुमानाच्या मंदिरात मंगळवारी एक लिंबू, त्याला 5 लवंगा खोचलेल्या, 2 बुंदीचे लाडू, सिंदूर थोडं, एक पानाचा विडा, एक चमेलीचा दिवा घेऊन जायचं, हनुमानाला च्या चरणाजवळ अर्पण करायचं. त्यानंतर तुमच्या ज्या काय अडचणी केसेसबद्दल किंवा कोर्टात जे काय कशा प्रॉपर्टी असू दे, काय प्रॉब्लेम असेल त्याबद्दल असेल ते हनुमंताला प्रार्थना करायची. आणि त्यानंतर तिथले जे गुरव, स्वामी, भटजी कोण असतात त्यांच्याकडून तो लिंबू आणि सिंदूर परत मागून घ्यायचं. नसतील तुम्ही स्वतः तो लिंबू उचलून घ्यायचा, सिंदूरची पुडी उचलून घ्यायचं आणि त्या लिंबूवर ते त्यातलं थोडं सिंदूर टाकायचं आणि क्लॉकवाईज 7 वेळा आपल्या डोक्यावरून हा लिंबू उतरायचा आणि एका चौकामध्ये टाकायचं. हे तुम्ही 5 मंगळवारी करायचं. त्यानंतर शनी खराब असेल तर कोर्ट केसेस होतात. ह्यासाठी काय करायचं, शनिवारी एका तांब्याच्या तांब्यात पाणी घ्यायचं, त्यामध्ये थोडं <clears throat> दूध पाणी घालायचं, त्यात थोडी साखर घालायची आणि हे <coughs> पाणी तुम्ही पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचं. ते पाणी अर्पण केल्यानंतर तुम्ही ज्या इष्टदेवतेला मानता त्या इष्टदेवतेला प्रार्थना करायची, तुमची अडचण सांगायची, तुमचे काय कोर्ट कचेरीबद्दल जे काय असेल ते सांगायचं आणि मग तुम्ही घरी निघून यायचं. मंगळवार, शुक्रवार, शनिवार, रविवारी कालीमातेच्या मंदिरात 100 ग्रॅम उडीद, 5 लवंग, 1 लिंबू, थोडा कापूर, हे सगळं एक पांढरा कागद घ्यायचा, त्यावर आपलं नाव, गोत्र आणि तुमचा प्रॉब्लेम लिहायचा आणि हा कागद घडी घालून त्याला कलाव्याच्या दोऱ्याने बांधायचं आणि सगळं साहित्याने हे जे कागदावर गोत्र आणि नाव आणि प्रॉब्लेम लिहिला आहे हे सगळं कालिका देवीच्या समोर उभारून प्रार्थना करायची आणि हे कालिका देवी तुझ्या चरणाजवळ मी आले आणि तू माझे हे सगळे जे कोर्ट कचेरीचे प्रॉब्लेम आहेत त्या सगळे दूर कर, अडचणी दूर कर, यातून मला बाहेर काढ अशी प्रार्थना करायची आणि ते साहित्य अर्पण करायचं. असा हा कोर्ट कचेरीसाठी अगदी महत्त्वाचा आणि खूप जालीम असा उपाय आहे. हा प्रत्येक कोर्ट कचेरीच्या केसेस ज्यांच्या आहेत त्यांनी करा. अगदी मी मनापासून सांगते, ह्यातून तुमची लवकर सुटका होईल. आणि मी जर स्वामीचरणी प्रार्थना करते, कुणाच्याही मागे कोर्ट कचेरीच्या केसेस लागू नयेत. ज्यांच्या मागे कोर्ट कचेरीच्या केसेस आहेत त्यांच्या लवकर निकाल लागून त्यांना त्यातून मुक्त करा असं स्वामीचरणी प्रार्थना करते. माझा व्हिडिओ आवडला असला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.